अय, सकाळ सकाळ कशाची तयारी लावली आ?
सकाळ सकाळ काय दहा वाजले ती की.
पण ते झालंच की, कशाची तयारी लावली आ? काम राहिलं ही राहिलं.
माझं माझं काम केलं, तू तु- तुझं काम कर जातो.
मग मी चाललीच की मग.
तिथं बघा आपल्याला करायच्या त्या कापण्या. कापण्या कोणा कोणाला माहिती आहे, आमच्यात आवडते त्या कापण्या, चहात खाते ती बुडवून बघा गव्हाच्या पिठाच्या.
कसल्या कापण्या? गव्हाच्या पिठाच्या करते कापण्या हे.
हा इथं बघा मी ज्वारी, हे ज्वारीच म्हणते, सॉरी, गव्हाचं पीठ घेतले बघा एवढं. आपल्या आपल्या ह्याच्यातनुसार घ्यायचं बरं का.
हम्म.
त्याच्यात टाकायचं थोडंसं बेसन. एवढं बाद झालं, लय टाकलं म्हणजे बेसनासारखंच लागतं ते.
हम्म.
आणि
आणखी
इथं घेतले सुटबडीशे बघा, भाजून कुटून ठेवलेली आहे ती पण आपण आता हे चाळून घेऊया. आवड दिवाळीत कसं होतंय माहिती का, माणूस तीस तीस सारखं सगळ्यांच्या घरी गोड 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 म्हणून खाऊ वाटत नाही असलं.
लय वैताग येतो.
म्हणून काय म्हणलं, सगळं दिवाळी संपल्यावर थोडी सगळी संपत आल्यावर मग नंतर करायचं म्हणलं.
तीच की, लय वैताग येतोय.
म्हणून म्हणलं आज कापण्या बनवूया.
खाऊ वाटत नाही.
इथं बघा विलायची पावडर आहे थोडीशी बघा राहिलेली, ती पण टाकून घेते मी.
हम्म.
आणि उद्या आहे ती तुळशी बारशीच लग्न, त्याच्यामुळे म्हणलं करू काहीतरी थोडंसं खायला.
हम्म.
आपण थोडी चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया, कारण ही गोड असते त्या.
गोडच असते ते की मग.
हा गोडच की मग, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकायचं उगं चव यावी अशी. तरी सगळं आपण हं?
त्याला मळायचं नाही का आता?
मग आता मळायच लागली की थोडंसं तेल गरम टाकायचं करून ह्याच्यात मला अजून.
मळायचं नाही त्याला? तेल गरम?
हम्म.
अयो.
घेते का
काय?
हे पळी देते का मला थोडीशी करायला?
हा.
तेल गरम करून घेतले बघा, हे पण तेल टाकून घेऊया आपण ह्याच्यातला. आणि इकडं गुळवणी बनवली आहे बघा मी. तुमच्या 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 आवडीनुसार तुम्ही गुळ टाकू शकता ह्याच्यात, कारण आम्हाला गोडच आवडतंय, कुणा कुणाला गोड आवडत नाही.
गुळवणी. मग काय?
त्याच्यामुळे मी साखर भर हे साखर नाही, गुळ भरपूर टाकलाय बघा. आता आपण ह्याला गाळून घेऊया ह्याच्यात आणि थोडं थोडं करून ही मळून घेऊया आता.
लय पाणी होत नको इथे, गुळवणी होत नको त्याच्यात, नाहीतर हे होईल सगळं पातळ होईल.
हम्म. काय सुद्धा होत नसतं का, तू बघत राहा आता, नसतं होत.
पातळ होईल म्हणलं.
तर ही बघा आता पीठ मळून घेते मी चांगलं.
गरम आहे का?
नाही म्हणून तर गार करायला ठेवलं होतं उकळवून, गुळ सगळा विगळवून.
हम्म.
तर चला आता हे पीठ मळून घेते मी. ह्याला एक अर्धाभर तास असंच मुरायसाठी मळून ठेवून देऊया आपण, आणि नंतर कापणी लाटायला घेऊया.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणून बघलेला ठेवलंय बघा. तर आता मम्मी करायला लागली या करंजीस म्हणती या काय, चकली चकली करते चकली.
चकली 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 आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवायचंय बघा.
का
मी काय ती मिसळीचं पिठाच केलं पण कडक झालं नाही, बापाला तर बिलकुल आवडली नाही ती, माहिती का.
म्हणून राहू द्याच म्हटलं. आता दुसरी पद्धतीने केले. एक किलो तांदूळ आणि त्यात आणि एक किलोला कमी असणारं डाळ टाकायचं थोडं.
दुसरी बनवायला लागली एक, मग तीच केलंय आता.
हां, आता ते टाकून घेतलं.
ही गिरणीतनं बघा थोडस ओवा थोडस जिरं टाकून हे दळून आणलंय
ओवा टाकायचा कारण का त्याला मस्त असा स्वाद येतो.
भारी.
एकच नंबर. मग हां,
म्हणून म्हटलं आता हे मळून घ्यावं. तरी बघा एवढं पीठ घेतलंय बघा मी आता.
एवढं सगळं याचं करणार आहे का आता तो?
सगळं नाही बाया, इतकं सगळं नाही बा, माझ्या हाताने होत नाही.
म्हणजे
हात लय दुखतो बाई माझा, काय सांगायचं तुम्हाला.
कसं काय काय झालं तुझ्या हाताला आता?
जा की ते लसूण आणि ते तेवढं बारीक करून ती कोथिंबीर मला किती बारीक करायचंय तिथं.
आणायचंय करून. हां,
तर बघा मी इकडं पाणी गरम करायला ठेवलं, इकडं तेल गरम करून घेतलं या. आता ही थोडस तीळ घेतले ते.
आणि ह्याच्यात तीळ.
हम्म हे तीळ पण ह्याच्यात टाकून घेते. आता टाकूया चटणी. चटणी तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, आम्हाला पण तिखट आवडत नाही.
सगळ्यांना माहीतच आहे. ए लय टाकू नका ग ए बाई, मुलकाचं परत होतं या.
नाही लय नाही टाकत. आणि इथं चटणी मसाला आहे बघा.
चकली मसाला सगळं होती काय
हम्म ह्याच्यात तीळ हे असतंय सगळं, पण थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा टाकलं मी थोडंसं ना.
असतंय की ओके ह्याच्यात. हा काय
थोडंसं ते घे चट, ती लसूण आणि ती बारीक करून दे मला.
हा
ते तर पाणी तर गरम झालं या.
गरम झालं तर बघा त्याच्यात तेल नाही, पाणी ए तेल आहे, तेल तेल आहे तेल.
तेल आहे, तेल तेल वतून घेतलं बघा, कसला गमगम हात सुटलाय तेल वतल्यावर आता.
होय घमघमाट सुटलाय टोबा. त्याला हलवायचं का आता हातानं हलव, हातानं.
हातानं हलवते का काय, माझा हात भाजल की.
मग भाजल्याशिवाय कळत नाही कशी चकली खावावी.
कशी खातीस तू? तोंडाला हे सुटू सुटू खाताय की.
काय सुटू सुटू
हा करायचं म्हणलं की जोर येते तुमच्या, तुझ्या बापाच्या.
मला बाई बोलव किती जातो तू तिकडच्या. हा जाऊ दे ग.
लोक इथं लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली बघा, ती पण टाकून घेते आता.
हा
लई मला माहिती ती चकली येत नाही, चकली येत नाही, आज चकली करू
कुठे येते तवा तुला? येतच नाही तुला.
येते चकली, पण नरमच पडते तर काय करावं आम्ही?
काय करावं म्हणजे तुला माहित नाही का? आता तू स्वयंपाक करते, सगळं करते, चकली करायला येत नाही तुला.
कुठलं तरी एक बिघडतच माणसाकडनं.
कुठं सगळं चांगलं होतं, तीच नेमकं ती हमखास चुकतं तुझं करताना. काय होतं काय माहिती त्याला.
हम्म काय माहिती काय होतं.
जरा बघावं लागतंय त्या चकलीकडे बी.
चला आता मळून घेते आता ही मी.
पाणी राहिलं गरम ओतायचं वत की गरम गरम पाणी आता पिलं पाहिजे आहे का नाही?
काय गरमच वाटायला लागली पाणी मी, गरम गरम.
थंडी चालू झाली नाहीतर सर्दी खोकला ताप सगळं होतं या.
हम्म एक चमचा टाकते, परत नाही टाकलं परत अजून अर्धा टाकते, कमी पडला तर बघू नंतर.
मीठ टाकलंय मग चवीनुसार टाका तुमचं, नाहीतर जास्त टाकलं पंचायत परत काढा येत नाही त्यातनं.
चला आता मळून घेऊ. आता चटकनी गस्त हाताचं मळून घ्यायचं आता.
मळू का मी? अं नाही मळते की, बघू एकदा ट्राय कसं मळायला येते का नाही.
तो मळल्यावर उजाडलं शिकडं आमचं. मग बाय
मळते की या ग मळ मग राहू दे. त्या मांजरानं लाडू खाल्ला तोपर्यंत सगळा. तर लगे का पाणी वाटायची तयारी, हळूहळू मळ.
ह्याच्यात हळद राहिली की टाकायची अगं?
छान, व्हेरी गुड. खरंच
बक्षीस द्या तुमच्याला, काय काम करत नाही.
मी काय काम करत नाही.
हम्म काहीच काम करत नाही, तिला बक्षीस द्या.
वा द्या की तुम्हाला द्यावं लागतं या.
द्या
स्वयंपाक करता एक आणि द्यायचं बक्षीस एकाला. हळद टाकायची राहिली त्यात, आणखी काय काय टाकायचं राहिलंय.
सगळं टाकलं या, तुझ्याच नादात राहतंय सगळं.
टाक वळणं डाळ मग
डाळ टाकते तुला
टाक, त्याला काय चवीला होतं या, चांगलं लागतंय डाळ.
थोडंसं जिरं टाकावं म्हणलं ह्यात, पण कुठलं या पण टाकावं म्हणलं जरा थोडंसं चवीला भारी लागतं.
हाय की
आता हे कसं मळायचंय, असंच करावं लागेल बाई. लय बाबा हे होईल, पोळल बाबा मला.
कस काय म्हणून म्हणत होती मी मळती म्हणून, ऐकायचं कोण.
काय नको मळती माझ्याने एवढं काय.
मळ मग हातानं मळ की मग आता.
अयो पोळतंय की अगं.
हा का मुंबड्या,
ओ पोळतंय लई,
मी मगाशी सांगितलं होतं माझी मी म्हणून देते तुला, तू नुसतं कर. नाहीतर आता मळ नाही तर राहू दे.
लई मळतंय बाबा. पोळतंय लई.
<laughs>
हो शपथ,
थांब की मग गारबीर होऊ दे की त्याला.
हे गरमच गार होऊन मळायचं नसतं या, काय माहिती मला.
का का तसं पीठ चांगलं होत नाही?
हम्म
मला नाही तर राहू द्या, मलाच माहिती आम्ही कुठं काय केलंय बी तेव्हा कधी, त्याच्यामुळं आम्हाला इतकं ए नको बाई, खात असलं नो तू बघ की नाही
हम्म जरी एवढं पीठ खाऊन बघ, मीठ आहे का बघ त्याला. हाय
हाय ना मग. ए पातळ करशील बाई, पीठ नाही आधीच परत. वाटतं आजच्या दिवसात काय कापण्या काय होण्याची शक्यता दिसत नाही.
का
तुमचंच होतंय सारखं, ही खा ती खा, आणखी होतंय की. हा
म्हणलं हे खराब व्हायला लागली, खाऊन टाकावं.
हा मग घ्या की करून. ऐक ती चिटकाय लागली खाली,
तसं असते बेल ना
कसं काय घ्या की आता हे करून. हो का बेलनं फिलणं सगळं तर आहे रेडी, पण ह्यांनी करायच्या कधी?
हम्म आता करायचं काय,
हा केलं आता तुम्ही कवा करायचं काय माहिती बाई.
तेल गरम करायला ठेवलं इकडं.
हा तेल गरम करायला ठेवलंय, सगळं झालंय, पिठं मळले, सगळं मळले, पण होतंय की आता ह्यांचं.
मग
बरं करायचं का नाही?
हम्म
हे इतकं तेल वतू नको, लय होईल त्याच्यावर.
नाही होत, खसखस बिघड आहे,
मग काय होईल? एवढा मोठा गोळा घेतलाय की त्याला आता कसं हे करायचं बाई ग.
जड जड लागत असते ती.
इतकं जाड मग बाया लाटा बघा आता कसं होतंय काय माहिती, देवच जाणू आता.
हम्म असं टाकायचं खाली,
बरं लाटा की मग आता पटापटा ह्याला तेल येऊ चिटकते किती.
चिटकं नाही चिटकत त्याला काय दावा
मला वाटतं तेल गरम झालंय असावं.
झालं असं.
बघावं का आपली आता काय म्हणायचं आता काय लाटणी
खसखस लावायला लागली, खसखस.
लाटी लाटून वरनं खसखस लावून झाली असं म्हणायचं होतं मला ग,
हम्म
की तुझ्यामुळं अडखळलं म्हणणंच.
माझ्यामुळं माझ्यामुळं का म्हणून अडकडलं?
हम्म काय म्हणायचं होतं ते विसरून गेलं तुझ्यामुळं. आ
दोन्हीकडल्या पण बाजूने खसखस लावून घ्यायची, चांगली होते.
असं झालं वय. मी म्हणते आता लावलेलं कुठे गेलं?
ती मागच्या बाजूने लावलं होतं.
आवरा पटापटा करा, आणखी चकली करायची आहे.
घे किती ती की माझ्याकडचा कापायला,
हो
कारण ही जाडच असते, ते जाड असल्यामुळे चांगलं लागते त्या, म्हणजे फुगते त्या पण चांगल्या.
हा
कोणा कोणाला आवडते त्या कापण्या सांगा आम्हाला सर.
मी खाल्ले ते छान लागते त्या, आवडते ते मला.
आता हे असं कापायचं.
इतकं मोठं
हम्म असं
झालं का पण?
तिथनं राहिलं बघ.
नका बस.
बघा चला आता टाकायची तयारी बघा चालू केली लगे. होय अडकलं बरंच ते.
त्याला नाही काय होत, निघून जातं ते.
नाहीतर आता म्हणलं आता अडकतंय. नाही अगं अडकलेलंच आहे.
कसं कसं अडकतं तवा.
होय तर अयो. निघालं मी काढली.
सर थांब.
मग लय जड झाले ते
जाडच असते ते, काही पातळ नसते ते लाटायचं ग.
इतक्या लय जाड झाले आपल्या.
असू दे, काही नसतं होते चांगलं होते ते.
आता तेलाचं काय खरं नव्हतं. एकच नंबर उकळतंय नुसतं तेल.
फुल करा गॅस.
गॅस तर खतरनाकच फुल करून ठेवला. बघा हो का चालू झालं बघा असं त्याला भाजायला. काय हालचाल दिसेना मला त्याची फुगण्याची. फुगतंय
गरम होतं ग झालं तेल लय.
गरम होतं की उकळायला लागलं होतं की पण असू दे, तुला काय होते एवढ्या तेवढ्याला.
मग तर.
होकच होक
हम्म.
फुगते नसते याला काय होत नाही. फुगलं तर देवाचं आहे म्हणायचं. चालू करायचं त्याला हलवतच राहायचं असते का मग?
नाही. कशाला हलवायचं त्याला, भाजू दे की.
ती पाक हलवल्यावर हलवायचं असते वाटतं.
कशाला?
राहू दे बाई, काय तर होऊन बसायचं. बघा लगे दुसरी लाटी हिनं चालू केली लाटायला. आता होऊ द्या तोपर्यंत मग परत मी एक खाऊन बघते कसं लागतंय, चांगलं लागतंय कसं लागतंय. हां
हम्म.
हलकासा ह्याला गोल्डन कलर आलेला आहे बघा. असला भारी वास सुटलाय ना, एकच नंबर. असं वाटतंय उचलून त्यातनं कढईतनं खाऊन घ्यावं पड्डेशी.
तर
खरंच तर घ्या काढ मग. होकच एकच नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर.
हां लय गोड झाले ते, कारण का मला लय गोड आवडते त्याच्यामुळे गोड आपोआपच झाले काय की.
होय, आपोआप गुड होते, आपोआप गुड होत काय.
<laughs> टाका की दुसरा गाणं लगेच. चला घ्या मग.
ते
काही इकडे झालेले आहेत अशा.
ती घेता.
आता ही काय नवीनच असलं आता गोल गोल कशाला केलंय
हम्म. लय भारी लागतं खायला हे सुद्धा.
बाई. मधी पण एक खान की
करायचं की.
गोल गोल राणी
हम्म. असं बनवायचं, असं करायचं असते.
झालं.
हम्म.
मग असलंच करायचं होतं की मग सगळंच.
कशाला याचे टाकणी का?
अब इसको तळणे का इधर
हम्म.
ऐसा लेने का.
बस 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 बस, लय नको टाकू, तळायचं नाही.
का ग काय झालं? तळतंय की वरूनच फेकते त्यालाच फार ही होईल की.
उडल की तिला अंगावर माझ्या.
आता निम्म ती बनवायचं, निम्म ही बनवायचं.
निम्म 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 झालेलं आहे ही. आता आता हे निम्म बनवायचं, आता असं बनवायचं गोल गोल.
हम्म.
काय त्याला म्हणते, तुला नाव माहिती आहे का त्याचं?
हम्म?
काय म्हणते माहिती आहे का तुला?
हम्म, हम्म. नाव नाही माहिती, नुसतं करत राहायचं.
करते ती म्हणून करायचं आपण पण. वा,
हं. भारी लागतं पण हे खायला. असं भाजल्यावर अशा टम फुगल्या आहे का?
म्हणून टम फुगायसाठी असंच करायचं. तर मगाच्या पण चांगले फुगले ते की आपल्या.
हम्म.
अं, काय त्याला म्हणते ते, कापण्या कवा भाजायच्या ग बाई?
भाजते ते चल.
कुठं जायचं का फिरायला?
हं.
जाऊया की अगं, चल. मला लय कंटाळा आला घरात बसून आता. असं वाटतंय कधी शाळा चालू होती. तर बघा अशा प्रकारे आपल्या कापण्या झालेले. मम्मी करायला लागली आहे अं, काय त्याला म्हणते ते, काठी चकली करायला लागली, काठी चकली.
काठी चकली.
इथं आहे शेवगा. तेल काय तापलेलंच आहे मग धरणं कोण बंदच कर नाही. घ्या की मग आता आवरा पटा पटा पटा. हा
तू खायचं काम करते का नुसतं?
आणि मग धरणं तू काय केलं ग मम्मी? अग असं भरायचं की त्यात सोडायचं डायरेक्ट.
असं सोडा न काय बाय तसं न.
चांगलं होतं हे कर. कशा करते नेमकं आता?
काय पोयरा करते.
आवरा करा. तर चांगली झाली बघा चकली, जरा सगळ्यांनी टेस्ट बिस्ट करून खाल्ली बघा. तर हो का इकडे मी केली बघा अशी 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 कशी असं ना वाकडी तिकडे चांगली झाली.
झाले
आणि हो का इथं लागलंय तळायला, इथं पण काढून ठेवलंय बघलेला बघा. चांगलं झालंय ना? आ
झालं की तेव्हा अशी वाचती, अशी अशी वाचती कुडकीनं मुडती.
मग तसं का कशी वाजते है ना? मग भाजू द्या की मग मला एक दे की खायला. करपल्याला दिलं काय?
कर पोलीस तर.
आता मी काय करू? काय कोण भाजली कोण मग करपली माझ्याकडनं. घाणं इसकटला मी सगळं घाण जाऊ द्या असं त्याला काय होतं एका घाण्यानंतर चांगलं असते. मग आव ग आवरा लवकर, तीन वाजत तीन वाजत आले ते.
दोन वाजले ते.
काय काय असेल तिकडं. पण मग जाऊ का मी इथनं
कुठं जाते का?
बाहेर? नाही कंटाळा आला घरात बसून.
बाल असेल,
होय तर
राहू दे, हे करायचं परत परत करायला येईल.
राहू दे ना, हो दे. तर बघा एकदाशात झालेल्या आपल्याला आहे त्या काटे चकल्या झालेल्या आहेत त्या बघा, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत त्या, हाय का ना? हा आणखी काय पुढं
हे झालं अजून करायचं
आपल्या काय कापण्या झालेल्या ते सकाळी झाले ते मग आपल्या.
झालं की हे झालं, हे झालं. पुन्हा आमची काय म्हणते ती ह्याला कापण्याची रेसिपी आणि शंकरपाळ्याची.
हम्म रेसिपी ए काठी चकली ही आहे त्या कापण्या आणि ही आहे काठी चकली.
शंकरपाळ्या सांगा म्हणते जरा काठी चकली. हा
ची दोन्हीची पण रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हो मऊ झाले ते एकदम असे बघ.
हम्म हा बघितलेल्या दोन्ही पण छान झालेलं आहे.
हम्म
आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आमची रेसिपी कशी वाटते ती पण.
हम्म. आवडली तर लाईक करा, शेअर करा.
कमेंट करायला तर अजिबात विसरायचं नाही.
हम्म.
तर चला, बाय बाय.